गिरेपुजे सर, आदरणीय हेडाऊ साहेब, पंडितजी पाटील जळगाव, माझे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहुण्यांच्या हस्ते शपथ घेतली आहे. आपण स्वतः संकल्पबद्ध आणि प्रतिज्ञाबद्ध झालो आहे आणि यामध्ये आपण असं म्हटलं की नैसर्गिक विकासाचा जो हक्क आहे हा हक्क मला प्राप्त होणे, माझ्या प्रगतीची वाट मला मिळणे हा माझा हक्क आहे आणि तो नैसर्गिक हक्क आहे. पण हा नैसर्गिक हक्क मिळवत असताना आपण असंही म्हटलं की हा हक्क मिळवून देणारे जे हजारो क्रांतिकारक आहे, देशभक्त आहे, त्यांच्या बलिदानातून, त्यांच्या त्यागातून, त्यांच्या आत्मसमर्पणातून मला आज रोजी प्राप्त झालेला हा नैसर्गिक विकासाचा हक्क प्राप्त झाला, याचं मी स्मरण ठेवतो आहे आणि त्यांनी केलेलं जे बलिदान आहे ते मी काय करेल, सतत स्मरण ठेवेल. त्यानुसार मी माझा आचार विचार व्यवहार करेल. इथे राष्ट्रगीत झाल्यानंतर आपण तीन घोषणा दिल्यात. एक भारत माता की जय, दुसरी वंदे मातरम आणि तिसरी छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज याकरता आपण आठवणीत ठेवायचे की त्यावेळेस हजारो वर्षाची जी गुलामगिरी आहे, हजारो वर्षाचं जे पारतंत्र्य आहे, या पारतंत्र्यातून स्वातंत्र्य देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आहे. स्वातंत्र्य म्हणजे काय, या स्वातंत्र्याची खऱ्या अर्थानं चुणूक दाखवण्याचं काम किंवा या स्वातंत्र्याचा काय आस्वाद असतो हे भारतीयांना दाखवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजही आम्हाला तेवढेच स्मरणीय आहेत जेवढे आमचे हजारो क्रांतिकारक आणि देशभक्त आहेत. आपण तर सर्वजण स्वतंत्र भारतात जन्मलेली लोक, आम्हाला हा नैसर्गिक विकासाचा हक्क जन्मतः प्राप्त झाला आहे. लोकमान्य टिळकांनी सांगितलं होतं की स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. पण तो टिळकांना नाही मिळवता आला, टिळकांच्या नशिबी तो नाही प्राप्त झाला जो तुम्हा आमच्या नशिबी प्राप्त झाला. मग मला मिळालेला जो हक्क आहे तो आता हक्क मिळाला, ठीक आहे. या प्रतिज्ञेचा दुसरा जो प्यारा आहे तो असा आहे की आता मला माझं जे कल्याण आहे किंवा माझी जी सुरक्षा आहे ती सुरक्षा कशात आहे? ती सुरक्षा माझ्या देशाच्या कल्याण व सुरक्षेमध्ये आहे. माझा देश जर सुरक्षित असेल तर मी सुरक्षित राहील. माझ्या सुरक्षेची जी सामावली आहे ती कशामध्ये सामावली आहे? भारताच्या किंवा देशाच्या स्वातंत्र्यामध्ये सामावलेली आहे. स्वातंत्र्य तर मिळालं, ठीक आहे, आता आपण पारतंत्र्यात जाणार नाही ही पण काळ्या दगडावरची मेघ आहे किंवा रेघ आहे की आता भारतीयांच्या वाट्याला पारतंत्र्य येणार नाही, निदान राजकीय पारतंत्र्य तरी नाहीच नाही. आणि राजकीय पारतंत्र्य येणार नसल्या कारणामुळे आता आमच्या स्वातंत्र्याची व्याख्या बदलली पाहिजे. आता या स्वातंत्र्यासाठी मी काय केलं पाहिजे याचा विचार करण्याची गरज आहे. आम्हाला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष झाली आहे. या 77 वर्षामध्ये काय कमावलं, काय गमावलं याचा हिशोब मांडण्याची आजची वेळ आहे. आपले जे एक कवी होते सुरेश भट, त्यांनी एक कविता लिहून ठेवली आहे, जमा खर्च स्वातंत्र्याचा मांडणार केव्हा. तो मांडण्याचा आजचा दिवस आहे की मला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा जो देश आहे या देशाकरता मला काय करता येईल. आपल्याकडे नेहमी एकच विचार असतो की देश मला काय देईल, पण या निमित्तानं आपण याकरता स्वतःला संकल्पबद्ध व्हायचं आहे की देशाकरता मला काय करता येईल. सीमेवर जाऊन लढलं म्हणजेच देशभक्ती असते असं नाही. सीमेवर आपण किंवा सैनिकामध्ये आपण भरती झालो आणि देशसेवा केली म्हणजेच देशभक्ती आहे असंही नाही. सीमेवर जेवढे जवान मरत नसतील तेवढे छोट्या छोट्या चुकीतून, गैरसमजातून, अफवातून लोक मरत असतात. मध्यंतरी आपण पाहिलं असेल की उत्तर प्रदेशमध्ये जवळजवळ 200 225 लोक काय झालेत, चेंगराचेंगरीमध्ये वारलेत, मेलेत. याचा आम्ही विचार करणार आहे का? या सगळ्या गोष्टींचा जी आमच्यासाठी आव्हानं आहेत त्या आव्हानाला तोंड कसं देता येईल आणि त्यात माझी काय भूमिका असेल तो विचार करण्याचा दिवस आहे. या निमित्तानं मला तुमच्या पुढे समर्थ महाविद्यालयाचा प्रमुख म्हणून एक विषय ठेवायचा आहे की आम्हाला काय करता येईल, समर्थ महाविद्यालयाचं युनिट म्हणून आम्ही काय करू शकतो, त्याकरता आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे. विषय असा आहे की पृथ्वीवर असणारे जे वन आहे किंवा जे जंगल आहे ते म्हणजे आपले फुफ्फुस आहे, ते आपल्याला शुद्ध ऑक्सिजन देतात. मध्यंतरी तुम्ही एक बातमी वाचली असेल की जर झाड आपण विनापरवानगीनं कापलो तर 50,000 रुपयाचा दंड होईल. आपण जर कोणतंही झाड बिना परवानगीनं कापलं तर 50,000चा दंड शासन तुम्हाला करेल.
शासनानं हा निर्णय का घेतला? शासनानं हा निर्णय याकरता घेतला की आमच्या बाजूबाजूला ही जी आम्हाला ऑक्सिजन पुरवणारी व्यवस्था आहे, त्या व्यवस्थेच्या मुळावरच आम्ही उठलो आहे. आज रोजी असणारं आमचं जंगलाचं जे प्रमाण आहे ते फार कमी झालं. मग हे वाढवण्याच्या दृष्टिकोनातून मी काय करू शकतो म्हणून आपण एक योजना या निमित्तानं काय करतो आहे, प्रस्तुत करतो आहे समर्थ महाविद्यालयाच्या सर्व घटकांसाठी. काय योजना आहे? योजना अशी आहे, झाडे लावा. प्रत्येकानं किमान एक झाड लावा, झाडे जगवा. प्रत्येकानं किमान आपण लावलेलं झाड जगवा. आणि त्याला पुस्ती म्हणून आपण असं जोडतो आहे की जे होतकरू आहेत, ज्यांना गरज आहे, त्यांच्यासाठी झाडे लावा, झाडे जगवा आणि पैसे कमवा. प्रत्येक विद्यार्थ्यानं किमान 20 झाडं लावा, ती पुढल्या वर्षी आम्हाला जगलेली दाखवा. आज रोजी अजूनही वेळ गेली नाही. आपण वृक्षारोपण करावं, त्याचा जिओ टॅगमध्ये फोटो घ्यावा आणि मग काय करावं, पुढल्या वर्षी ज्यावेळेस आपली एक आपण नोटीस काढू त्यावेळेस विद्यार्थ्यांनी आम्हाला दाखवायचं आहे की मी लावलेलं झाड काय करायचं आहे, जगवायचं आहे. यामुळे काय होईल, जास्तीत जास्त एक विद्यार्थी 20 झाडं त्याच्याही पलीकडे लावू शकेल, पण आपण 20 झाडं लावलेल्या विद्यार्थ्याला पर झाड 100 रुपये पुढल्या वर्षी याच कार्यक्रमामध्ये देऊन काय करू, सन्मानित करू. किमान किती झाडं असली पाहिजे, 10च्या वर 20 आणि असंख्य किती असतील तर काही प्रॉब्लेम. या सगळ्यांना पर झाड 100 रुपये देण्याची हमी या निमित्तानं महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून मी आपल्या सगळ्यांना देतो. आपण झाडे लावा, झाडे जगवा, पैसे कमवा या स्कीममध्ये काय व्हायचं आहे, सहभागी व्हायचं आहे. सोबत आपण आपलं आरोग्यही सांभाळायचं आहे. आपल्या आरोग्याला मदत करणारा हा जो ऑक्सिजन देणारा जो वृक्ष आहे त्यांचीही जोपासना करायची. मला वाटतं बरेच विद्यार्थी शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त नाही. आपण शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्तही राहिलं पाहिजे. नुकतीच ऑलिम्पिक झाली, या ऑलिम्पिकमध्ये मेडल कोणाला मिळालं? जो तंदुरुस्त आहे त्यालाच मेडल मिळालं, जो तंदुरुस्त नाही त्याला मेडल मिळालेलं नाही. काही जण पराभूत झाले. आपली तर ते विनेश फोगाट तर 100 ग्रॅम वजन अतिरिक्त भरल्यामुळे काय झाले, तिचं मेडल गेलं. आणि कालची बातमी अशी आहे की आता तिला कोणतंही मेडल मिळणार नाही. म्हणजे शारीरिक क्षमतेच्या बाबतीमध्ये चुकीला माफी नाही. म्हणून आपलं शरीर, आपली शारीरिक क्षमता आपण काय करायची आहे, जोपासायची आहे. याकडे लक्ष द्या, आपल्या तब्येतीकडेही लक्ष द्या, ज्यामुळे भारताच्या तब्येतीकडेही लक्ष दिलं जाईल. आपण स्वस्थ तर देश स्वस्थ.
म्हणून या निमित्तानं, या पार्श्वभूमीवर आपण सगळ्यांनी भारतामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या विषयांवर मला काय करता येईल त्याचा विचार केला पाहिजे, त्याच्यावर कृती केली पाहिजे, अशा प्रकारचं आवाहन या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतो. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर हम करे राष्ट्र आराधन.